नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज मिरज तालुक्यातील सलगरे येथील प्रसिद्ध आणि लोकप्रिय रवींद्र वस्त्र निकेतन तर्फे दिवाळीच्या दरम्यान ग्राहकांसाठी राबवण्यात आलेल्या लकी ड्रॉ योजनेची सोडत दिनांक चार डिसेंबर रोजी संपन्न झाली दिवाळी दरम्यान खरेदी केलेल्या ग्राहकांना लकी ड्रॉ मधील विजेत्यांना दुचाकी एलईडी टीव्ही मिक्सर कुकर यांसह विविध भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले यामध्ये प्रथम क्रमांकाच्या तीन होंडा शाईन या बाईकचे मानकरी मनीषा प्रकाश बाफळे बेळंकी राहुल गवळी बामनी भीमराव पाटील सांगोला हे भाग्यवान विजेते ठरलेत या प्रसंगी शिरूरचे सद्गुरू कोंडिबा महाराज कवटेभांकाळ महाकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिता सगरे तानाजी अमगर रवींद्र वस्त्र निकेत्यांचे संचालक रवींद्र अथने राजेंद्र अथने यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एलईडी डी टी व्हीसाठी तब्बल तेवीस भाग्यवान विजेत्यांनी नावे लकी ड्रॉच्या माध्यमातून घोषित करण्यात आले तर तृतीय क्रमांकासाठी एकोणऐंशी मिक्सर या गिफ्टच्या विजेत्यांची निवड व चतुर्थ क्रमांकासाठी त्र्याऐंशी कुकर या गिफ्टसाठी भाग्यवान विजेते लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची मानकरी कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचल्याने लकी ड्रॉच्या सुरुवातीपासूनच रवींद्र वस्त्र निकेतनच्या तासगाव जयसिंगपूर सांगोला विटा तुंग जत शिरोळ सावळज कोळे पलूस संख कडेगाव कवठे महांकाळ व कर्नाटकातील रायबाग तेलसंग शिरूळ येथील ग्राहकांनी सलगरे येथील मुख्य शाखेत उपस्थिती दर्शवली होती तसेच परिसरातील अनेक ग्राहकांनी रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखेत उपस्थिती दर्शवली होती प्रत्येक मिनी स्टोअरच्या खरेदी केलेल्या ग्राहकांनी भाग्यवान विजेत्यांची नावे घोषित होतात सर्वांचे लक्ष लकी या लकीटोरच्या घोषित होणाऱ्या नावाकडे लागून राहिलं होतं या सर्व भाग्यवान विजेत्यांना बक्षीस वितरणही त्या -त्या, त्या त्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखेच्या स्टोअरमधून वितरित करण्यात येणार असल्याचं यावेळी रवींद्र निकेतनच्या वतीने सांगण्यात आलं करमत नाही कधी काय वाटतंय आपल्याला पुढचं फिरून म्हणून तर मी नवीन असते आणि आणि प्रत्येक लेडीज स्टाफ असू दे जे कौशल्य हे पण खूप चांगलं आहे आजचं मी मॅनेजमेंट बघायला तर कुठंही नव्हता प्रत्येक कामचं तुम्ही व्यवस्थित अनाऊन्सिंग करणं ते चिठ्ठी मांडून घेणं लिहिणं कुठंही तुमच्यामध्ये म्हणजे जे व्यवस्थापन कौशल्य म्हणतो ते हिताही मला बघायला मिळालं व्यवस्थापन कौशल्य खूप चांगलं आहे रवींद्र किती शाखा आहेत आहेत एक कौतुकास्पद बाब आहे बाब आहे आज रवींद्र सलगासारखे लहानशा गावात सुरू करून आज मोठ्या वटवृक्षटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आज सगळ्यांचं हे खरं म्हणजे मेहनत आहे तुमचं सगळ्यांचं जिवाळ्यानं तुम्ही काम करताय आज तुमचे जे रेट्स आहेत रेटेअर्ड टू अदर मुंबई मध्ये फिरत असताना मला मी तर शॉपिंग करत होतो त्यावेळेस हीच म्हणजे सलगर मध्ये ही शाखा आठवत अरे बापरे आमच्या सलगर मध्ये ही वस्तू ह्या ह्या रेटला आहे म्हणजे बाहेरचे रेट्स तुमचे रेट्स रेट खूप चांगले आहेत आज ग्राहक तुमच्याकडे एवढं वडील येतात हे तुमच्या रेट नाही तुमचं जे माल पण आहे मालिक चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचा असतो तर असंच तुमची वाटचाल भरभराटीच होत जाऊ दे तुम्हाला असंच चांगलं यश मिळू दे अठरा मल्टीस्टेट झालाय मला असं म्हणायचं की इंटरनॅशनल वाटत महाराष्ट्रात स्टेट झालेला आहे तर तुम्ही दुसऱ्या राज्यातही जा दुसऱ्याकडे पण जावा तुमची असंच भरभराटी एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो रिपोर्ट स्टार न्यूज